लातूरचे राजे देशमुखच. होय मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा निकाल लागला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला फटका जरी बसला असला तरी लातूरवरती मात्र काँग्रेसचा झेंडा कायम लागला आहे आणि देशमुखच हे खरे लातूरचे राजे ठरलेले आहेत. मित्रांनो, यावेळेस लातूरमध्ये थोडं जातीय समीकरण जुळलं होतं. विनोद खटके ही उमेदवार होते, त्यामुळं amit deshmukh यांना मताधिक्य थोडं कमी भेटलं. परंतु मित्रांनो, थोडा विचार करा, विनोद खटके हे उमेदवार जर नसते तर amit deshmukh चाळीस ते पंचेचाळीस हजार मताधिक्यानं निवडून आले असते आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काँग्रेसमध्ये मताधिक्य घेणारे amit deshmukh ठरले असते. मित्रांनो, हा जिल्हा कायमच देशमुखांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे नव्वद ते पंच्याऐंशी पासून विलासराव देशमुखांच्या हातामध्ये लातूरची सत्ता होती. मागील पंधरा वर्षापासून amit deshmukh हे लातूरचे आमदार आहेत. किंबहुना त्यांनी मंत्रीपदही भोगलेलं आहे. मित्रांनो, एकोणीसशे ब्याऐंशीला ज्यावेळेस लातूर जिल्हा धाराशिवपासून वेगळा झाला तेव्हापासून लातूरच्या विकासाची घोडदौड चालू झाली. मित्रांनो, लातूर हे आज एक महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये गाजलेलं एक शहर आहे. लातूरमध्ये देशमुखांनी विकासामध्ये हातभार लावलेला आहे. लातूर शहरामध्ये बऱ्याच सहकारी संस्था आहेत ज्या देशमुखांनी चालू केलेल्या आहेत. मांजरा साखर कारखाना असेल, विकास साखर कारखाना असेल, रेणा साखर कारखाना असेल, ट्वेंटी वन शुगर असेल, अनेक साखर कारखाने असतील, त्याचबरोबर जिल्हा बँका असतील. हा सर्व विकास देशमुखांनी केलेला आहे. विलासराव देशमुखांच्या काळात तरी लातूर हे विकासाच्या एका नव्या उंचीवर होतं. विलासराव देशमुखांचे उपकार आणखीन देखील लातूरकर विसरले नाहीत. त्यामुळे मित्रांनो, amit deshmukh हे लातूरचे राजे ठरले आहेत. amit deshmukh हे काँग्रेसचे स्टार प्रचारक देखील होते. अमित देशमुखांनीच लातूरमध्ये लोकसभेला देखील डॉक्टर काळगे यांचा विजय करून आणला. किंबहुना लातूरवरती देशमुखाची ही पकड कायमस्वरूपी आहे आणि देशमुखांनी लातूरच्या वैभवात भर देखील टाकलेली आहे. साखर कारखाने असतील, सहकारी संस्था असतील आणि अनेक कामातून देशमुखांना लातूर प्रिय आहे. त्यामुळे लातूरच्या जनतेने देखील देशमुखांना यावेळेस भरभरून प्रेम दिलं आणि ते लातूरचे कायमस्वरूपी राजे राहतील. त्यांचे कामही तशीच आहेत. देशमुखावरती प्रेम करणारा लातूरचा ला लातूरचा लोकसंख्येचा वर्गही खूप मोठा आहे. त्यामुळे लातूरच्या वैभवाला देशमुख परत एकदा लाभले. देशमुख साहेबांना शुभेच्छा व लातूरच्या विकासासाठी भरभरून.